भारतीय दंड संहितेमध्ये पाचशे अकरा कलम, न्याय संहितेमध्ये तीनशे अठ्ठावन्न कलम आहेत. यामध्ये बदल करीत तीस कलमांमध्ये शिक्षा वाढवण्यात आली आहे. त्र्याऐंशी कलमांमध्ये दंड वाढवण्यात आला आहे, तर तेवीस कलमांमध्ये कमीत कमी शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील नवी मुंबईमध्ये याबाबत पहिला पायलट प्रोजेक्ट राबवण्यात आला आहे. कायद्यामध्ये करण्यात आलेल्या सुधारणेनुसार नवी मुंबई शहराला दोन फॉरेन्सिक गाड्या, सहा फॉरेन्सिक बाईक देण्यात आल्या आहेत. सात वर्षावरील गुन्हा असल्यास थेट घटनास्थळी जाऊन फॉरेन्सिक लॅब टीम पंचनामा करणार आहे. प्रत्यक्ष घटनेचे चित्रीकरण करून डिजिटल पुरावा गोळा करणार असून नागरिकांना न्याय देणारे आणि आरोपींना शिक्षेच्या कचाट्यातून सुटका न होणारे कायदे यावेळी करण्यात आले आहेत.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये अ, आपण ऑलरेडी इन्व्हेस्टिगेशन कार्यक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याकडे यथार्थ कार्यप्रणाली ऑलरेडी इम्प्लिमेंटेड आहे. इन्व्हेस्टिगेशन बाईक, I bike म्हणतो आपण, जे की इन्व्हेस्टिगेशन कारचं एक छोटं रूप आहे, ते सुद्धा आपल्याकडे ऑलरेडी अंमलात आहे. अ, तपासी अधिकाऱ्यांची संख्या वाढवण्याचं काम आपण ऑलरेडी नेल्सन सिस्टमच्या माध्यमातून केलेलं आहे आणि आपल्याकडे ऑलरेडी ई समन्स हे वर्षभरापासून ऑलरेडी अस्तित्वात आहे, आपण ऑलरेडी पाठवतच असतो. तर ह्या गोष्टी फॉर्च्युनेटली नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये आपण ऑलरेडी करतोय, त्याच्यामुळे आपल्याला एक चांगला हेडस्टार्ट मिळालेला आहे नवीन कायद्यांच्या इम्प्लिमेंटेशन. आजपासून अ, देशभरात तीन नवीन कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे. हे क्रिमिनल मेजर ऍक्ट्स आहेत. I P सीच्या बदल्यात अ, भारतीय न्याय संहिता, सी आर पी सीच्या बदल्यात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि इंडियन एव्हिडन्स ऍक्टच्या बदल्यात भारतीय साक्ष्य अधिनियम, या तीन कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन आज संपूर्ण देशभरात सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रात आणि नवी मुंबईमध्ये पण आम्ही अ, पूर्ण पद्धतीने सुसज्ज आहोत. अ, ह्या अ, कायद्यांमध्ये जे कलमांमध्ये आणि पनिशमेंट्स, द्रव्यदंड याच्यामध्ये जे अ, बदल आहेत, अ, त्याच्याबद्दलचा अवेअरनेस आम्ही सर्वत्र पसरवण्याचा प्रयत्न करतो आहे. अ, याच्यामध्ये जे प्रोसिजरल बदल झालेले आहेत, अ, जे नागरिकांसाठी जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याचे अवेअरनेस कॅम्पेन सुद्धा आम्ही पोलीस स्टेशन स्तरावर अ, सातत्याने करणार आहोत. या कायद्यांच्या इम्प्लिमेंटेशनसाठी अ, ज्या गोष्टी लागतात त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे नंबर ऑफ इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर्सची संख्या वाढवणं, ती आम्ही ऑलरेडी नवी मुंबईमध्ये नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये वाढवलेली आहे. त्यानंतर त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी योग्य ट्रेनिंग या तीन कायद्यांचं देणं गरजेचं आहे, ते सुद्धा आमच्या इथे संपूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. या कायद्यांमध्ये महत्त्वाचा पार्ट दिलेला आहे डिजिटल एव्हिडन्स कलेक्शन करण्यासाठी, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सर्च, सीजर हे जर ऑपरेशन्स असतील आहेत तर घटनास्थळ पंचनामा किंवा विटनेसेसचे स्टेटमेंट्स या सर्वांचं डिजिटल व्हिडिओग्राफी किंवा ऑडिओ रेकॉर्ड करण्याचं जे प्रावधान आहे ते आम्ही ऑलरेडी यथार्थ नावाची जी आमची कार्यप्रणाली आहे त्याच्यामध्ये आम्ही ऑलरेडी सुरू केलेलं आहे. त्यानंतर जे इलेक्ट्रॉनिक समन्स जे पाठवण्याचं प्रावधान या कायद्यांमध्ये आहे त्याचं पण इम्प्लिमेंटेशन आम्ही नवी मुंबईमध्ये सुरू केलेलं आहे. अशा पद्धतीने आणि महत्त्वाचं म्हणजे जे सात वर्षावरील जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये forensic science laboratory F S एलची जी व्हॅन आहे, ज्याला आपण इन्व्हेस्टिगेशन कार म्हणतो, ज्याच्यावर फॉरेन्सिक एक्सपर्ट्स असतात, त्या प्रत्येक झोनला एक अशा पद्धतीने दोन इन्व्हेस्टिगेशन कार्स नवी मुंबईमध्ये सुसज्ज झालेले आहेत आणि सात वर्षावरील प्रत्येक गुन्ह्याला ह्या इन्व्हेस्टिगेशन कार्स व्हिजिट देणार आहेत आणि तिथे सायंटिफिक पद्धतीने डिजिटल सायंटिफिक पद्धतीने एव्हिडन्स कलेक्शन करणार आहेत. सो अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये नवी मुंबई आणि नागपूर पोलीस आयुक्तालयांमध्ये हे model implementation with investigation car सुरू झालेलं आहे. Over a period of time इतर युनिट्समध्ये सुद्धा ह्या गोष्टी सुरू असतील आहेत, सुरू होतील आहेत. ह्यासाठी लागणारा अवेअरनेस जो आहे तो आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवत आहे, so that they become aware about त्यांचे अधिकार आणि राईट्स बद्दल त्यांनी अवेअर व्हावं या संदर्भात. धन्यवाद.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.